अबकी बार घर घर बियर बार. कारण पालकमंत्री जे आहेत, ज्या पालकमंत्र्यांना उमेदवारी महायुतीने दिली आहे, दिलेली आहे, त्यांनी दारूच्या देशी दारूच्या दुकानाशिवाय त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी कशाचाही विकास केलेला नाहीये. तर आपल्या शहरामध्ये पाणी येण्याच्या ऐवजी मला वाटतं आता दारूच्या नद्या वाहणार आहे. आणि त्यामुळे महायुतीचा जो उमेदवार आहे, त्यांनी जो उमेदवार दिला आहे, त्यामुळे आपला आपला जो विजय आहे तो निश्चित आहे. आपल्याला घाबरायचं कारण नाहीये. फक्त महिलांनी आता महिलांनी हा विडा, ही मशाल हाती घेऊन घरोघरी जायचं का जायचंय.
अहोरात्र प्रयत्न करून लाखोच्या मताधिकांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून दे, हीच इथे आपल्या सगळ्यांना विनंती करते. मला इतकं सांगायचं आहे की आपल्या सर्वांच्या ज्या बूथ बांधण्या झालेल्या आहेत, आमच्या राष्ट्रवादीच्या असतील, काँग्रेसच्या असतील, आपल्या आपल्या जिल्हाध्यक्षाकडे लवकरच आपण जमा करून बूथ बांधणीवर आपल्या किती किती महिला कशा बसवता येतील त्याचं नियोजन आपल्याला एक दोन दिवसातच लवकर करावं लागेल. कारण सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे मतदान जास्त करून घेणं, घराघरात पोहोचणं. आम्ही तिन्ही विधानसभेत तिन्ही विधानसभेत आम्ही तिन्ही पक्षाच्या अध्यक्षा घरोघरी वार्डात जाण्या संपर्क करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचं नियोजन आम्ही लवकरच करतोय. तसं आमच्या शहराच्या आणि जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षामार्फतही आम्ही ब्लॉक अध्यक्षांना विनंती केलेली आहे की त्यांनी आपल्या आपल्या वेळेनुसार.
सगळ्यांना मी विनंती करेन की आपण ज्योतिताईंचं पूर्ण मार्गदर्शन होईपर्यंत जाऊ नका, इथेच थांबा आणि काहीतरी चांगले विचार घेऊन उद्यापासून धडाडीने काम करा. आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
माननीय अंबादासजी दानवे साहेब यांच्या स्वागतासाठी मी विनंती करते. लुंगारे ताई, लुंगारे ताई, मांडवकर ताई यांना विनंती करते, यांनी यायचंय या ठिकाणी. दान दीपाली मिसाळ, मेहराज पटेल, लुंगारे ताई आणि अंजलीताई मांडवकर या पटपट. अरे व्यवस्थित टाका ना, अरे गोल टाका. ठाकरे यांचं स्वागत करण्यासाठी मीराताई आणि बाहेरतीताई यांना विनंती करते, यांना विनंती करते की आपण ऑलवर ताईचं स्वागत करायचंय. रोजाताई, पगारेताई, दीक्षा पवार, दीपालीताई यांचं सगळ्यांचं शब्द सुमनांनी या ठिकाणी स्वागत करते.
तुम्हा आम्हा सर्वांचे हिंदू हृदय सम्राट माझे आद्य दैवत शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना भावपूर्ण आदरांजली वाहून आपल्या सर्वांच्या बाळासाहेब कैलासवासी सौभाग्यवती मीनाक्षी ठाकरे यांना सुद्धा आदरांजली वाहून शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे यांनी महाविकास आघाडी आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय राहुल गांधीजी यांच्यासोबत त्या ठिकाणी महाविकास आघाडी जाहीर केली. त्या महाविकास आघाडीचे महाराष्ट्राचे प्रमुख जे आहेत ते माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आहेत, त्यांना मानाचा मुजरा, आदित्य साहेबांना मानाचा मुजरा. आज या ठिकाणी आपली महिलांची एक बैठक या ठिकाणी आपल्या महिलांच्या मुंबईहून आलेल्या शिवसेनेच्या नेत्या आणि माविमच्या त्या पूर्व अध्यक्ष होत्या त्या ज्योतिताई ठाकरे या ठिकाणी आले, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि त्यांनी त्यांना मी विनंती करेन की आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या या सगळ्या भगिनींना आपण जोरदारपणे या ठिकाणी मार्गदर्शन करू. त्या अगदी इतक्या पळतील उद्यापासून की सगळ्यांच्या घरोघर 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 जाऊन त्या ठिकाणी सगळ्यांना सांगतील, असं तुम्ही मार्गदर्शन करा. उद्या मात्र उद्या उद्याच्या ऐवजी परवा येतील ते, पण उद्या मात्र आपण सर्वांनी उद्या मिरवणूक काढायची, आपली प्रचार म्हणजे प्रचार फेरी टाईपच आहे ती, फॉर्म भरायचे, ते आपण साडेनऊ पावणे दहालाच आपण क्रांती चौकात यायचं आहे. आपण खूप महिला आणा, तुमच्याबरोबर प्रत्येकाने पाच पाच दहा दहा महिला आणल्या तर त्या ठिकाणी मोठं संख्या दिसेल. आणि मी या ठिकाणी सांगेन की ती मिरवणूक आपण लवकर संपवणार आहोत, कारण ऊन आहे वगैरे वगैरे. क्रांती चौकातून निघून आपण संस्थान गणपतीच्या आसपासच जिथे परवानगी पोलिसांनी दिली तिथे त्या ठिकाणी आदित्य साहेबांचं, त्याचप्रमाणे आपले देशमुख साहेबांचं भाषण किंवा मग बाळासाहेब थोरात असतील किंवा मग टोपे साहेब असतील यांचं थोडक्यात भाषण होईल तुमच्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी. आणि आपण जोरदारपणे या ठिकाणी आपली शक्ती प्रदर्शन उद्या करूया. तर शक्ती प्रदर्शनासाठी आपण सर्वांनी तयार राहावं ही माझी आग्रहाची विनंती करतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. रात्र भैरायची आहे आणि आपण जब जबरदस्तपणे जोरदारपणे काम करा. हे.